I will eat politicians for breakfast, अर्थात मी नाश्त्यात पुढाऱ्यांना खाऊ शकतो, हे फेमस वाक्य आहे TN Seshan यांचं. भारताचे माजी मुख्य निवडणूक आयुक्त असलेल्या शेषन यांचं नाव घेतलं की भले भले पुढारी घाबरायचे. निवडणुका प्रक्रियेतील त्रुटींवर बोट ठेवून त्यांना दूर करण्यासाठी शेषन यांनी कठोर पावलं उचललेली. पण शेषन यांना आता आठवण्याचं कारण म्हणजे एक पत्र. असं पत्र ज्यात शेषन यांचा उल्लेख केलाय आणि देशातल्या तब्बल 272 जणांनी ते पत्र लिहिलंय. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींना लिहिलेल्या या पत्रात राहुल गांधींवर संवैधानिक संस्थाची प्रामुख्याने निवडणूक आयोगाची प्रतिमा मलिन करण्याचा आरोप केलाय. तेव्हा हे पत्र नेमकं कुणी लिहिलंय, राहुल गांधींवर कोणते आरोप करण्यात आलेत आणि याचे काय पडसाद उमटलेत, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहताय lagaavbatti. या 272 जणांमध्ये 16 माजी न्यायमूर्ती आहेत, 123 निवृत्त प्रशासकीय अधिकारी आहेत आणि 133 निवृत्त लष्करी अधिकारी आहेत. यातील प्रातिनिधिक नावं पाहिली तर सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आणि राष्ट्रीय हरित लवादाचे अध्यक्ष आदर्श कुमार गोयल, सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश हेमंत गुप्ता, माजी न्यायाधीश आणि रॉचे माजी प्रमुख संजीव त्रिपाठी आणि NIAचे माजी संचालक योगेश चंद्र मोदी या सगळ्यांचा समावेश आहे. आता या सगळ्यांचं म्हणणं काय ते पाहूया. तर संवैधानिक संस्थांवरील हल्ला असं शीर्षक देऊन यात राहुल गांधींच्या विरोधात भाष्य केलंय. राहुल गांधी जो काही ॲटम बॉम्बचा उल्लेख करून निवडणूक आयोगाच्या विरोधात बोलतात, तसंच वोट चोरी झाल्याचे 100% पुरावे त्यांच्याकडे आहेत, तर ते केवळ आरोपच का करतायत असा प्रश्नही या पत्रातून उपस्थित केलाय. केवळ आरोप करायचे आणि लोकांमध्ये गैरसमज निर्माण करायचा हा व्यापक कटाचा भाग असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. यासोबतच या पत्रात इतिहासातील काही दाखलेही दिलेत. TN Seshan आणि N Gopalaswami या दोन निवडणूक आयुक्तांनी ही संस्था वेगळ्या उंचीवरती घेऊन गेले. लोकांमध्ये निवडणूक प्रक्रियेबद्दल विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर निवडणूक आयोग सातत्यानं लोकशाही व्यवस्थेच्या अधीन राहून कार्य करीत आले. असं असताना कोणतीच अधिकृत तक्रार न करता आरोप करण्यात काँग्रेस धन्यता मानते असंही या पत्रामध्ये म्हटलं गेलंय. निवडणूक आयोगासोबतच बाकी संस्थांचा देखील ओझरता उल्लेख केलाय. भारतीय न्याय संस्था, कार्यकारी संस्था, भारतीय लष्कर यांच्याबाबत भारतीय लोकांमध्ये खूप विश्वास आहे. त्या विश्वासाला तडा देण्याचा प्रयत्न विरोधी पक्षातील मंडळी करतायत असं या 272 लोकांचं म्हणणं आहे. अगदी सह्यानिशी हे पत्र लिहिलं गेलंय. अद्याप काँग्रेसकडून यावर कोणतंच उत्तर दिलं गेलेलं नाहीये. पण या 272 पैकी काहींनी माध्यमांना प्रतिक्रिया दिल्यात, त्यात देखील हाच सूर उमटलेला दिसतोय. विरोधी पक्षातील नेत्यांना या ज्येष्ठ मंडळींनी सल्ला देखील दिलाय. विरोधी पक्षातील लोकांनी घटनात्मक प्रक्रियेवर विश्वास ठेवला पाहिजे, आधार नसलेले बिनबुडाचे आरोप करू नयेत, लोकशाही व्यवस्थेमध्ये लोकांनी दिलेल्या जनमताचा स्वीकार करावा असे शहाणपणाचे सल्लेही देण्यात आले. या सगळ्या पत्रात ज्येष्ठ मंडळींनी आणखी बऱ्याच बाबी नोंदवल्यात. निवडणूक आयोग भाजपची बी टीम असा आरोप काँग्रेस, विरोधी पक्ष आणि काही NGO ज्या डाव्या विचारसरणीच्या आहेत त्या सातत्याने करतात.
परंतु हा प्रयत्न म्हणजे पराभवातून आलेलं वैफल्य असल्याचं ज्येष्ठांचं म्हणणं आहे. याच वैफल्यातून भारताच्या संस्थात्मक उभारणीला धोका निर्माण करण्याचा हा प्रयत्न असल्याचा गंभीर आरोप केला गेलाय. जेव्हा काही राज्यांमध्ये सत्तेचं समीकरण जुळवलं जातं तेव्हा निवडणूक प्रक्रिया आणि निवडणूक आयोगावर बोललं जात नाही, टीका होत नाही. मात्र एखाद्या राज्यात सत्तेपासून दूर राहावं लागतं, पराभव होतो तेव्हा निवडणूक आयोगावर टीका होते. ही आयरनी असल्याचं मतही या पत्रामध्ये व्यक्त केलंय. यात पुढे एक देशाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं महत्त्वाचा असा मुद्दा मांडलाय. तो मुद्दा म्हणजे बनावट असलेले, बेकायदेशीर स्थलांतरित असलेले यांना मतदार यादीतून बाहेर ठेवणं हे देशाच्या सुरक्षिततेसाठी आणि लोकशाहीसाठी आवश्यक असल्याचं नमूद केलंय. यासाठी बाहेरच्या देशांमध्ये अशा स्थलांतरितांच्या संबंधी काय कठोर शिक्षेच्या तरतुदी आहेत त्यांचाही उल्लेख केलाय. अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, जपान, दक्षिण कोरिया या देशांमध्ये बेकायदेशीर स्थलांतरिताबाबत कोणत्या शिक्षा केल्या जातात हेही या पत्रामध्ये नमूद केलंय. आधी संसद, भारतीय न्यायव्यवस्था यावर आरोप केले गेले, त्यानंतर भारतीय लष्करावर देखील आरोप केले गेले आणि आता निवडणूक आयोग हे यांचं पुढचं टार्गेट झालंय. एका पाठोपाठ एक अशा घटनात्मक संस्था टार्गेट करून जनतेत त्यांच्याप्रती असलेली विश्वासार्हता कमी केली जाते असं हे पत्र म्हणतंय. या 272 जणांमध्ये 14 माजी राजदूतांचा देखील समावेश आहे. त्यांनी पुढे भारतीय नागरिकांना देखील एक महत्त्वाचं आवाहन केलंय. भारतीयांनी ठामपणे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या सोबत उभं राहिलं पाहिजे. जे विरोधी पक्ष अथवा निवडणूक आयोगावर बेछूट आरोप करत आहेत त्यांना थांबवलं पाहिजे. विरोधी पक्षांनी असे आरोप करण्यापेक्षा धोरण निर्मितीकडे, चांगल्या विकासाच्या कल्पनांकडे लक्ष देऊन त्या सुचवाव्यात. त्यासाठी लोकांनीच आता पुढे येऊन त्यांना तसं करण्यासाठी भाग पाडावं असं आवाहनही या पत्रामध्ये केलं गेलंय. काँग्रेसकडून अद्याप यावर कोणतंही उत्तर आलं नसलं तरी बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेवर काँग्रेस अधिकच प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय. राहुल गांधी सातत्याने आरोप करू लागलेत. बिहार निवडणुकीआधी ॲटम बॉम्ब, नंतर हायड्रोजन बॉम्ब देखील फोडून झालेले, मात्र काँग्रेसला अपेक्षित असं यशच मिळालं नाही. या पराभवाच्या छायेत असणाऱ्या काँग्रेसला आता या लेटर बॉम्बचा सामना करावा लागणार आहे. विरोधी पक्षनेते असलेल्या राहुल गांधींनी आजवर अनेक आरोप केले. यात प्रामुख्याने सत्तेत असलेल्या मोदी सरकारवर रोख असायचा. कोणी कॅपिटलिझमचा मुद्दा घेऊन अंबानी, अदानी या उद्योजकांवर देखील आरोपांची राळ उठवली. मात्र त्यांच्याकडून अलीकडच्या काळात घटनात्मक संस्थांवर सातत्याने आरोप केले जातात. मागच्या काही दिवसांमध्ये राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांनी राजुरा आणि आळंद या महाराष्ट्र आणि कर्नाटकातील मतदारसंघात कशी मतचोरी झाली यासंबंधी आरोप केले. बनावट अर्ज आणि काही सॉफ्टवेअरचा उपयोग करून मतदारांची नावं वगळणं, ॲड करणं असे प्रकार झाल्याचे आरोप त्यांनी केले. मात्र निवडणूक आयोगानं हे सगळे आरोप निराधार असल्याचं म्हटलंय. ऑनलाईन पद्धतीने मतदार वगळता येत असल्याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगानं दिलंय. राहुल गांधींनी बिहार निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भारतीय सैन्यावर देखील निराधार आरोप केलेले. बिहारच्या औरंगाबाद जिल्ह्यातील कुटुंबा इथे झालेल्या सभेत त्यांनी लष्कराच्या संबंधी वक्तव्य केलेलं. देशातील फक्त 10% लोक न्यायव्यवस्था, नोकरशाही, उद्योग आणि अगदी सैन्यावरही नियंत्रण ठेवतात. उरलेले 90% दलित, मागासवर्गीय, आदिवासी आणि अल्पसंख्याक समाजातील लोक कुठेच दिसत नाहीत असं ते वक्तव्य होतं.
यानंतर राहुल गांधींवर मोठ्या प्रमाणात टीकाही झालेली. आजवर सिद्ध न झालेले असे अनेक आरोप त्यांनी केलेत. त्यातूनच राहुल गांधी हे फेक नॅरेटिव्ह पसरवत असल्याचा भाजपच्या म्हणण्याला जनाधार मिळाल्याचं दिसून येतंय. केवळ आरोप करायचे आणि बाजूला व्हायचं असंही त्यांच्या बाबतीत म्हटलं जातं. कोणताच मुद्दा शेवटपर्यंत घेऊन गेला नाहीये असं राहुल गांधींच्या बाबतीत बोललं जातं. त्यामुळे राहुल गांधींचे घटनात्मक संस्थांवर सातत्याने होणारे हे आरोप हे संशयाच्या भोवऱ्यात सापडणार आहेत. विरोधी पक्षाची भूमिका ही सरकारवर अंकुश ठेवणारी असली पाहिजे, मात्र काँग्रेसची मागील काही दिवसातील भूमिका ही सरकारपेक्षा घटनात्मक संस्थांवर आरोप करणारी दिसते. यातूनच विरोधी पक्ष आणखी बॅकफूटला गेलेला दिसतोय. निवडणुकीच्या प्रचारात देखील घटनात्मक संस्थांच्या आरोपावरच भिस्त राहिले. हाच एकमेव मुद्दा धरल्यानं महत्त्वाचे विकासाचे मुद्दे चर्चेच्या केंद्रस्थानी येत नाहीयेत. तर असं हे आरोपांचं प्रकरण आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? निवडणूक आयोगावरील ही टीका हा व्यापक कटाचा भाग असू शकतो का? हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करा.